शोधा शोधा हरी कोठे थांबला, शोधा शोधा हरी कोठे थांबला. संतांच्या संगे रमला हा देव माझा, संतांच्या संगे रमला, संतांच्या संगे रमला हा देव माझा, संतांच्या संगे रमला. स्वामी जगाचा तू सुख करता, सकल जीवाचा तू दुःख हरिता. स्वामी जगाचा तू सुख करता, सकल जीवाचा तू दुःख हरिता. भक्ताच्या हाकेला कैसा धावला, भक्ताच्या हाकेला कैसा धावला. संतांच्या संगे रमला हा देव माझा, संतांच्या संगे रमला हा देव माझा, संतांच्या संगे रमला. देव भक्त एक झाले, हरिगुण गाता भजनी रंगले. देव भक्त एक झाले, हरिगुण गाता भजनी रंगले. ब्रह्मरस आम्हाला याने पाजिला, ब्रह्मरस आम्हाला याने पाजिला. संतांच्या संगे रमला हा देव माझा, संतांच्या संगे रमला हा देव माझा, संतांच्या संगे रमला. जैसा भाव तैसा देव, दर्शनाचा मनी आहे भाव. जैसा भाव तैसा देव, दर्शनाचा मनी आहे भाव. भक्ताच्या हृदयी कैसा कोंडिला, भक्ताच्या हृदयी कैसा कोंडिला. संतांच्या संगे रमला हा देव माझा, संतांच्या संगे रमला हा देव माझा, संतांच्या संगे रमला. संत कृपेने हरी पाहिला, कुसुमाला रंग तुही तुही लागला. संत कृपेने हरी पाहिला, कुसुमाला रंग तुही तुही लागला. भावमणीचा चरणी वाहिला, भावमणीचा चरणी वाहिला.
संतांच्या संगे रमला हा देव माझा, संतांच्या संगे रमला हा देव माझा, संतांच्या संगे रमला. शोधा शोधा हरी कुठे थांबला, शोधा शोधा हरी कुठे थांबला. संतांच्या संगे रमला हा देव माझा, संतांच्या संगे रमला हा देव माझा, संतांच्या संगे रमला.